नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी घेतला खरीपाच्या तयारीचा आढावा. त्यानंतरची बातमी आहे, मानवत बाजार समितीत कापसाला मिळतोय 7375 ते 7525 रुपयाचा दर. त्यानंतरची बातमी आहे, डीपी ऐवजी सुपरफास्ट युरिया वापरा. त्यानंतरची बातमी आहे, Maharashtra त पुन्हा राजकीय घमासान, विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा कंपन्यांचा 19,000 शेतकऱ्यांना ठेंगा. त्यानंतरची बातमी आहे, प्रोत्साहन अनुदानाचं झालं काय, आचारसंहिता संपली तरी शेतकऱ्यांना प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यातील 3 मंडळात अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे, पीएम किसानचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला विश्वास. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना यंदाही 1 रुपयात पीक विमा, विमा भरण्यास आजपासून सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, वाळव्यामध्ये 40,000 वर जनावरांचे लसीकरण. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात मिरचीची लागवड सुरू. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून जैसेच तेच, विदर्भात पावसाचा अंदाज, कोकण विदर्भ वगळता पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, पुरेशा पावसाअभावी पश्चिम विदर्भात पेरण्या खोळंबल्या. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील पाणी प्रश्नी अधिवेशनपूर्व हवी बैठक. त्यानंतरची बातमी आहे, शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापुरात शेतकऱ्यांचा विराट मोर्चा. त्यानंतरची बातमी आहे, पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी चिंतेत, मान्सूनची प्रतीक्षा कायम. त्यानंतरची बातमी आहे, नगर बाजार समितीत हिरव्या चाऱ्याला मागणी. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात अद्यापही पावसाची प्रतीक्षा कायम. त्यानंतरची बातमी आहे, पावसाच्या उघडीपीने धरणातील पाणी आवक घटली. त्यानंतरची बातमी आहे, कोकण मराठवाड्यात तुरळक सरी. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, आधार पासबुक सातबाऱ्यावरील नावात थोडा बदल असला तरीही विम्यावर पाणी फिरणार. त्यानंतरची बातमी आहे, जून महिन्याच्या मध्यातही मराठवाड्यातील धरणे ताणलेलीच. त्यानंतरची बातमी आहे, पावसाची ओढ, पेरण्या खोळंबल्या. त्यानंतरची बातमी आहे, दिल्लीतून ठरलेले कांद्याचे दर कमीच, शेतकऱ्यांचा कांदा नाफेडला नाही. त्यानंतरची बातमी आहे, शेट्टींना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, ते शेतकऱ्यांसाठी नव्हे तर खासदारकीसाठी लढत होते, खोतांचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोची लाली वाढली, दरात दुपटीने वाढ, शेतकऱ्यांना होतोय फायदा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.